नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक वेगळी माहिती बघणार आहोत, ती म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला कुत्रा चावला तर तुम्ही काय उपचार घेतले पाहिजे आणि लवकरात लवकर काय केलं पाहिजे याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. तर माहिती शेवटपर्यंत बघा. उत्तर प्रदेशच्या बुलंदशहर शहरातील राज्यस्तरीय कबड्डी खेळाडू ब्रेंजेच्या सोलकी याचा अलीकडेच कुत्रा चावल्यावर रेबीज झाल्याने जीव गेला. रेबीजमुळे जीव जाण्याची संख्या भारतात मोठी आहे. भारतात दरवर्षी अठरा ते वीस हजार लोकांचा जीव कुत्रा चावल्यामुळे जातो. कारण बरेच लोक कुत्रा चावल्यावर लगेच त्यावर योग्य ते उपचार न घेता थोडीच जखम झाल्याचं सांगतात आणि त्याकडे दुर्लक्ष करतात. पण असं कारण जीवावर बेतू शकतं हे ब्रेजेशच्या मृत्यूने दाखवून दिलं. ब्रेजेशच्या मृत्यूनंतर रेबीजबाबत सोशल मीडियावर मोठी चर्चा बघायला मिळाली. लोकशाही याबाबत जाणून घेत आहे की अशात कुत्रा चावल्यानंतर काय करावे आणि काय करू नये हे देखील आज पाहूयात. गल्लीतील कुत्र्यांनी लोकांवर हल्ला केल्याचं अनेक घटना अलीकडे भरपूर समोर येतात. मोकाट कुत्र्याकडे लहान मुलांचं लचके तोडण्यात आल्याचं अनेक घटनाही समोर आल्यात. अशातच कुत्रा चावल्यावर काय करायला हवं ही माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, कुत्रा चावल्यावर ही लक्षणं दिसताच वासावत. ताप येणे, भूक न लागणे, उलटीसारखं वाटणे, जुलाब लागणे, नाकातून पाणी येणे, फार जास्त शिंका येणे, हात आणि पायावर सूज येणे किंवा जळजळ जाणवणे. आता कुत्रा चावल्यावर काय करावे? ज्या जखमे ज्या जागेवर कुत्र्याने चावला आहे ती जागा लवकर साफ करा. पाणी लावायला अजिबात घाबरू नका. ही जखम दहा ते पंधरा मिनिटे अँटीस्पॉटिक किंवा सोप व पाण्याने साफ करा. जखम साफ केल्यावर त्यावर अँटीस्पेक लावा. हे केल्यावर रक्तस्राव कमी व्हायला हवा. जर असं झालं नाही तर पट्टी बांधून रक्तस्राव रोखा. त्यानंतर लगेच डॉक्टरकडे जा. आता कुत्रा चावल्यावर काय करू नये? अनेकदा असं आढळून येतं की कुत्रा चावल्यावर काही लोक साधारणतः जखम समजून त्यावर हळद, लिंबू किंवा मीठ लावतात. हे करून बॅक्टेरिया मरतीत असं त्यांना वाटत असतं. पण ह्या गोष्टींना त्वचेची जळजळ अधिक वाढू शकते आणि ह्या गोष्टी करायचं सोडून आधी डॉक्टरांना भेटा. आता कुत्रा चावल्यावर उपचार कसे असतात? तर चोवीस तासाच्या आत पहिली लस, जर एखाद्या व्यक्तीला कुत्रा किंवा माग किंवा मांजर किंवा एखादा प्राणी चावला किंवा त्याच्याद्वारे हलकं खरचटलंही असेल तर त्यातून रक्त येतही नसेल तरी चोवीस तासाच्या आत रेबीजचं इंजेक्शन घ्यावं. यात जरी उशीर केला तरी जीवाला धोका होऊ शकतो. जर पाळीव कुत्रा चावला असेल आणि त्याचा मालक सांगत असेल की कुत्र्याला लस दिलेली आहे तरीसुद्धा डॉक्टरकडे जाऊन त्याच्या सल्ल्यानेच तुम्ही रेबीजचं इंजेक्शन घ्यायला हवं.
आता किती इंजेक्शन घ्यावेत? तर म्हणजे साधारणतः सामान्यपणे कुत्रा चावल्यानंतर पाच इंजेक्शन घ्यावे लागतात, पण हे पहिले इंजेक्शन हे चोवीस तासाच्या आत घ्यावं लागतं. त्यानंतर दुसरे इंजेक्शन हे तिसऱ्या दिवशी, तर तिसरं सातव्या दिवशी, चौथं चौदाव्या दिवशी आणि पाचवं अठ्ठावीसव्या दिवशी घ्यावं लागतं. डॉक्टर सांगतात की कधीकधी इंजेक्शन घेतल्यावरही काही लोकांना ताप येऊ शकतो, पण घाबरायची गरज नाही. अनेक प्राण्यांना चावल्यावर लोक वेगवेगळ्या गोष्टी करतात, पण आपण कुणाचंही बोलण्याच्या न जाता सगळ्यात आधी चांगल्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य ते उपचार घ्या. बुवा बाबाच्या नादाला लागू नका. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्हाला जर एखादा कुत्रा चावला असेल किंवा पाळीव प्राणी चावला असेल तर तुम्ही लवकरात लवकर चांगल्या डॉक्टरचा सल्ला घेणे आणि त्या हिशोबाने तुम्ही डॉक्टरकडे जाणे. तर मंडळी, ही होती कुत्रा चावल्यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे याच्याबद्दल ती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.